आईचं गाठोडं या कवितेचे कवी कवयित्री समजू शकले नाहीत, पण जर कोणाला माहीत असेल तर मला नक्की कळवा. अतिशय हृदयस्पर्शी अशी ही कविता आहे, अगदी काळीज पिळवटून टाकणारी. वाचक स्वर Smita Saindankar. ऐकूया आईचं गाठोडं. बायकोचा दीर्घ आजार संपला. बायकोचा दीर्घ आजार अखेर संपला. तिचा बळी घेऊनच. दूरदेशी राहणाऱ्या मुलीनं यायचं ठरवलं. एकट्या झालेल्या बाबाच्या सोबतीला कायमचं. बाबानं नव्या उत्साहानं घर स्वच्छ केलं. रंग लावून चकचकीत बदलून टाकलं. सोफे, मांडणी, कपाटं. मुलीच्या येण्याची जय्यत तयारी. मुलगी आली, घरभर फिरली, काहीच बोलली नाही. मुलगी आली, घरभर फिरली, काहीच बोलली नाही. बाबा अस्वस्थ. अडगळीच्या खोलीत टाकून द्यायच्या सामानात आईच्या साड्यांचं गाठोडं. अडगळीच्या खोलीत टाकून द्यायच्या सामानात आईच्या साड्यांचं गाठोडं. ते उचललं तिनं, छातीशी धरलं, त्याचा वास हळूवार घेतला. ते उचललं तिनं, छातीशी धरलं, त्याचा वास घेतला हळूवार आणि ओल्या आवाजात म्हणाली, बाबा आता घरी आल्यासारखं वाटतंय. बाबा आता घरी आल्यासारखं वाटतंय. आईचं गाठोडं. वाचक स्वर Smita Saindankar.